माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसेची आवश्यकता अजिबात नाही आहे, कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसे नसतानाही आम्ही एवढ्या दोनशे सत्तीस जागा जिंकलेल्या आहेत. त्यामुळे मनसेला मुंबईमध्ये सोबत घेतलं तर जो साऊथ इंडियाचा मतदार आहे, नॉर्थ इंडियाचा मतदार आहे, गुजराती भाषिक मतदार आहे, असे मतदार हे राज ठाकरेच्या भूमिकेला विरोध करणारे आहे. त्यामुळं मला असं वाटतं की राज ठाकरेंना सोबत घेऊन काही फारसा फायदा होणार नाही आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्ष असताना राज ठाकरेंची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. मला असं वाटतं की धनंजय मुंडे हे वाल्मिक कराड यांचे जवळचे मित्र होते, गोष्ट खरी आहे, कारण ते परळीमध्ये दोघे राहणारे होते. पण ही जे संतोष देशमुख यांची यांचा जो मर्डर झालेला आहे त्याच्यामध्ये त्यांचा कुठं हात असल्याचं काही दिसत नाही आहे. पण विरोधकांकडून मात्र मागणी होत आहे, त्यामुळं विरोधकांना मागणी करण्याचा अधिकार आहे आणि राजीनामा द्यायचा की नाही तो अधिकार धनंजय मुंडेंना आहे. अजितदादा पवार हे सांगतायत की या मर्डरच्या केसमध्ये धनंजय मुंडेचा कुठे तिथं त्यामध्ये ॲक्टिव्हनेस दिसत नाही आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की धनंजय मुंडेने राजीनामा द्यावा की ते देऊ नये हे ते त्यांच्यावर अवलंबून आहे. पण या मर्डरच्या केसशी त्यांचा डायरेक्ट प्रत्येक प्रत्यक्ष संबंध दिसत नाही. तर आता भारत आणि पाकिस्तानची जी मॅच आहे ते दुबईमध्ये आहे आणि मला त्याचं निमंत्रण होतं, पण मी इकडे कार्यक्रम असल्यामुळे मी आलेलो आहे. आता भारत आणि पाकिस्तानच्या जे स्पोर्ट्समध्ये मला वाटतं की राजकारण आणण्याची आवश्यकता नाही आहे, कारण भारताने जो निर्णय घेतलेला आहे दुबईमध्ये जी मॅच होते आहे तर त्या दुबईच्या मॅचमध्ये पाकिस्तान बरोबर आपली इंडियाची मॅ टीम खेळते आहे आणि दुबईमधली जी मॅच आहे ती मॅच नक्की आम्ही जिंकू असा मला पूर्णपणे विश्वास आहे. पण पूर्वीच्या काळामध्ये थोडा विरोध होत होता, पण अलीकडे मला वाटतं की पाकिस्तानची टीम आहे त्या टीमला अनेक वेळेला आपण हरवलेलं आहे आणि आज दुबईमधली मॅच आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे आणि भारत आणि पाकिस्तानची मॅच व्हायला काही हरकत नाही आहे आणि ती मॅच आता होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.